पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पाबळ येथे माघ पौर्णिमेनिमित्ताने भैरवनाथ महाराजांची यात्रा सुरू होती. ही यात्रा 3 दिवस चालत असल्याने बैलगाडा शर्यतीही मोठ्या संख्येने असतात. सध्या लोकसभेचे वारे वाहू लागल्याने आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्याने शरद पवार गट व अजित पवार गट यांचा चांगलाच विरोध सर्वत्र पाहायला मिळतोय. नुकतीच शरद पवार यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासाठी वळसे पाटलांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच मंचर येथे सभा घेतली होती. त्याचा प्रभाव ताजा असतानाच शिरूर तालुक्यातील पाबळ येथे बैलगाडा घाटात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे भाषण सुरू असतानाच घाटातून शरद पवार यांच्या नावाच्या घोषणा सुरू झाल्याने आयोजकांची चांगलीच त्रेधा तिरपीट उडाल्याचे दिसले. तर मंत्री वळसे पाटलांनी आपले भाषण आटोपते घेत संयोजकांना व यात्रेला शुभेच्छा देत निघून गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि मला असं वाटतं की निश्चित प्रकारे माननीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही या प्रश्नामधून मार्ग काढतील. ज्या ज्या वेळेला पाबळला पिण्याच्या पाण्याची अडचण आली त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने लगेच टँकर गेले 8-10 वर्ष आपण देतो, सरकारची आपण वाट पाहत नाही. आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि अरे बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचं जेवढं प्रेम माननीय पवार साहेबांच्यावर आहे तेच प्रेम माझं त्यांच्यावर पण आहे. मी 40 वर्ष त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. आता काही राजकीय प्रश्न असतात, त्याच्याबद्दल मला खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू, पण आता आपण पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भात त्याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा ते पाहू. मी सर्व पाबळच्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.